बेखमीर भाकरीच्या सणाच्या दुपारच्या उपासनेची वेळ आली आहे आजच्या सणाद्वारे या आपण क्रुशच्या माध्यमातून व्यक्त केलेले पिता आणि माता यांचे प्रेम आणि त्याग आपल्या अंठाकरणात कोरूया आणि आपल्या मागील सर्व पापांचे पश्चात्ताप करूया या आपण ख्रिस्ताच्या दुःखामध्ये सहभागी होऊन पिता आणि माताच्या बलिदानाच्या मार्गाचे अनुकरण करूया आज सुंदर पश्चाताप या उपदेश शीर्षका अंतर्गत आपण परमेश्वराच्या वचनाचे परीक्षण करूया या आपण एकत्र यशया अध्याय त्रेपन्न वर जाऊया सकाळच्या उपासनेमध्ये आम्ही त्या सर्व गोष्टींवर विचार केला जे ख्रिस्ताने क्रूसवर खेळण्यापर्यंत सहन केले सुमारे दोन हजार सात वर्षांपूर्वी यशया संदेश ने या सर्व गोष्टी कोठून सुरू याचे स्पष्टीकरण दिले या, स्पष्टी या आपण यशया अध्याय त्रेपन्न वचन एक वर एक दृष्टी टाकूया अध्याय त्रेपन्न वचन एक आम्ही ऐकलेल्या वार्तेवर कोणी विश्वास ठेविला आहे भूज आहे, परमेश्वराचा झाला कारण तो त्याच्या पुढे रोप्यासारखा वृक्षभूमींतील अंकुरासारखा वाढला त्याला रोख नव्हते त्याला शोभा नव्हती त्याच्याकडे पाहिले तर त्याचवर मन बसेल असे त्याच्या ठाई सौंदर्य नव्हते तुच्छ मानिलेला मनुष्यांनी टाकिलेला क्लेशांनी व्यापिलेला व व्याधींशी परिचित असलेला असा तो पुरुष पाहून लोक तोंडे फिरवीत व त्याला तुच्छ लेखीत आणि त्याला आम्ही नाही खरोखर आमचे व्याधी त्याने आपल्यावर घेतले आमचे क्लेश त्याने वाहिले तरी त्याला ताडण केलेले देवाने त्यावर प्रहार केलेले व त्याला पिढिलेले असे आम्ही त्याला लेखिले खरे पाहिले असता तो आमच्या अपराधांमुळे घाय झाला आमच्या दुष्कर्मांमुळे ठेचला गेला आम्हास शांती देणारी अशी शिक्षा त्यास झाली त्यास बसलेल्या फटक्यांनी आरोग्य प्राप्त झाले आम्ही सर्व मेंढरांप्रमाणे बहकून गेलो होतो आम्ही प्रत्येकाने आपापला मार्ग धरिला होता अशा आम्हा सर्वांचे पाप परमेश्वराने त्यासवर ला दिले त्याचे हालहाल केले तरी ते त्याने सोशिले आपले तोंड सुद्धा उघडले नाही बधाव्यास नेत असलेल्या कोकराप्रमाणे लोकर कातरणाऱ्यांपुढे गप्प राहणाऱ्या मेंढराप्रमाणे तो गप्प राहिला त्याने आपले तोंड उघडले नाही त्याचवर जुलूम करून वखटला चालवून त्याला घेऊन गेले जिवंतांच्या भूमींतून त्याला काढून टाकिले आणि माझ्या लोकांच्या पातकांमुळे त्याला ताडण करण्यात आले असा त्या पिढीच्या लोकांपैकी कोणी तरी विचार केला काय त्याची कब्र दुर्जनांच्या कबरांमध्ये नेमिली होती आणि तो मेल्यावर धनवंतांची कब्र त्यास प्राप्त झाली तथापि त्याने काही अधर्म केला नव्हता त्याच्या मुखात काही कपट नव्हते त्याला ठेचावे असे परमेश्वराच्या मर्जीस आले त्याने त्याला पिढिले त्याच्या जीवाचे दोषार्पण झाल्यावर तो संतती पाहिल तो होईल, हातून त्याच्या परमेश्वराचा मनोरथ सफल होईल त्याच्या जीवाच्या वेदना सरल्यावर तो त्यांचे फल पाहून समाधान पावेल तो माझा धर्मशील सेवक आपल्या ज्ञानाने बहुतांश निर्दोष ठरविल त्यांच्या अधर्माचा भार तो आपल्यावर घेईल कार्मूळे मी त्याला थोरां बरोबर विभाग देईल, तो बलवानान बरोबर लूट वांटून घेईल कारण आपला प्राण वाहू देऊन तो मृत्यू पावला त्याने आपणास अपराध्यात गणू दिले त्याने बहुतांसं पाप आपल्यावर घेतले व अपराधानसाठी मध्यस्थी केली 범제사를 आपण यशया अध्याय 53 द्वारे पाहू शकतो की ख्रिस्ताला क्रूसवर का खिले गेले. आज क्रिस्टला क्रूसवर खेळण्यात आले तो दिवस आहे. 이 भाकरीचा 하게 되면 दुखाची आठवण करण्याचा एक वेळ आहे. क्रूसवरील त्यांच्या दुःखाच्या संदर्भात असे लिहिले आहे तो आमच्या अपराधांमुळे घायल झाला आमच्या दुष्कर्मांमुळे ठेचला गेला आम्हास शांती देणारी अशी शिक्षा त्यास झाली त्यास बसलेल्या फटक्यांनी आम्हास आरोग्य प्राप्त झाले यशया संदेष्टाने दोन हजार सातशे वर्षांपूर्वी या नोंदी सोडल्या होत्या येशू या पृथ्वीवर येण्याच्या सुमारे सातशे वर्षांपूर्वी परमेश्वराने संदेष्टांच्या माध्यमातून आपल्याला याचे कारण प्रकट केले होते आणि या भविष्यवाण्याद्वारे आपल्याला ज्ञान दिले होते भविष्यवाण्या आपल्याला हे देखील शिकवतात त्याने आपल्या सर्वांचे अधर्म त्याच्यावर टाकले आहे जेव्हा आपण यशया अध्याय त्रेपन्न वाचतो तेव्हा आपण विचार करतो आपले पाप किती गंभीर होते आणि आपली शिक्षा किती गंभीर होती आपल्या अपराधांमुळे त्यांना भोस करण्यात आले आणि फटके मारण्यात आले त्यांनी एकट्याने आपल्या पापांचा भार सहन केला दुःख सहन करत असताना देखील त्यांनी आपले तोंड उघडले नाही पण त्या मार्गावर चालले। राजांचा राजा आणि प्रभूंचा प्रभू आपल्या स्वर्गीय पिताने शांतपणे आपल्या सीएष्टीद्वारे अपमान सहन केला आपण नेहमी त्यांचे जीवनाला आपल्या हृदयामध्ये खोलवर कोरले पाहिजे म्हणून आपल्यापैकी प्रत्येकाने त्या दिवसाला आठवण केले पाहिजे जेव्हा ख्रिस्ताला क्रूसवर खेले गेले होते आणि आपल्या मागील सर्व अपराधांसाठी केला पाहिजे जेव्हा येशू दोन हजार वर्षांपूर्वी आले तेव्हा त्यांनी यावर जोर दिला पश्चाताप करा कारण स्वर्गाचे राज्य जवळ आले आहे त्यांनी आपल्या पश्चातापासाठी अनेक विनंत्या केल्या स्वर्गाचे राज्य जवळ आले आहे आणि आपण बेखमीर भाकरीचा सणाचे पालन करत आहोत जर आपण त्या दिवसावर खोलवर विचार केला ज्या दिवशी ख्रिस्त क्रूसवर मरण पावले तर आपण पश्चाताप केला पाहिजे आणि जवळ येत असलेल्या स्वर्गाच्या राज्याला प्राप्त केले पाहिजे मग खरा पश्चात्ताप कसा प्राप्त केला जाऊ शकतो आपल्याला कोणत्या प्रकारचे वर्तन केले पाहिजे फक्त आपल्या पापांसाठी नाही पण पुन्हा पापना करण्याच्या दृढ संकल्पासोबत बदललेले जीवन जगणे देखील आहे मग खालील तीन प्रकरणांचे परीक्षण करून आपण विचार करूया की पश्चात्तापाचे जीवन कोणी जगले आणि अंतर्दृष्टी प्राप्त करूया की आपण पश्चात्तापाचे जीवन कसे जगले पाहिजे सनी नावाची एक मुलगी आहे सनी मानते की इतरांकडून चोरी करणे चुकीचे आहे मोली नावाची एक मुलगी आहे मोलीला वाटते की इतरांकडून चोरी करणे चुकीचे आहे आणि ती चांगल्या कार्यांच्या माध्यमाने आपल्या पापांचे पश्चात्ताप करण्याचा प्रयत्न करते जेन नावाचे एक मूल आहे जैनचा असा विश्वास आहे की चोरी करणे चुकीचे आहे ती पुन्हा असे कधीही करण्याचा निश्चय करते आणि इतर चोरांना पश्चाताप करण्यास प्रवृत्त करते या तिघांमध्ये खरोखर पश्चातापी जीवन कोण जगत आहे पश्चातापाचे स्तर वेगवेगळे असू शकते पण परमेश्वराला अपेक्षित खरा पश्चात्ताप तिसऱ्या प्रकारचा आहे जसा जेंचा आहे एक व्यक्ती ज्याला आपल्या पापांबद्दल पश्चाताप वाटतो आणि मी यापुढे त्या पापामध्ये सहभागी होणार नाही असा निश्चय करतो तो इतरांना पश्चाताप करण्यास प्रवृत्त करतो म्हणून जेव्हा येशू या पृथ्वीवर आले तेव्हा मार्क अध्याय एक मध्ये पहाटे पासून त्यांनी म्हटले मला उपदेश करिता यावा म्हणून आपण दुसरीकडे जाऊ कारण ह्याच उद्देशाने मी निघालो आहे या आपण मार्क अध्याय एक खोलूया मार्क अध्याय एक वचन पस्तीस मग तो सकाळी मोठ्या पहाटेस उठून बाहेर गेला व रानात जाऊन तेथे त्याने प्रार्थना केली तेव्हा शिमोन व त्याचे सोबती त्याचा शोध करीत गेले व तो सापडल्यावर ते त्याला म्हणाले सर्व लोक आपला शोध करीत आहे तेव्हा तो त्यांना म्हणाला मला आसपासच्या गावात उपदेश करीता यावा म्हणून आपण दुसरीकडे जाऊ कारण ह्याच उद्देशाने मी निघालो आहे लोक अध्याय एकोणीस वचनदहा मध्ये त्यांनी म्हटले मी हरवलेनले शोधाव्यास व ताराव्यास आला आहे तर मार्क मध्ये त्यांनी म्हटले मी प्रचार करण्यासाठी आलो आहे मग आपण समजू शकतो की इतरांना वाचवण्यासाठी सर्वात मोठे कार्य केले पाहिजे हो ना तो प्रचार आहे या आपण लोक अध्याय एकोणीस वर एक दृष्टी टाकूया लोक अध्याय एकोणीस लोक अध्याय एकोणीस वचन दहा मध्ये येशू म्हणतात कारण मनुष्याचा पुत्र व तारण्यास आला आहे मनुष्याचा पुत्र येशूला दर्शवतो हो ना येशूचे पृथ्वीवर येण्याचे कारण म्हणजे दुसऱ्या शब्दांत त्यांचा उद्देश हरवलेनले शोधाव्यास आणखी काय व तारण्यास आला आहे मग एक व्यक्ती जिने खरोखर पश्चाताप केला आहे ती कशी वागते पश्चातापाचा पुरावा काय आहे जेव्हा तो इतर पाप्यांना तारणाच्या मार्गावर घेऊन जातो तेव्हा परमेश्वर याला पश्चात्तापाचा पुरावा समजतात या आपण लोक अध्याय पंधरा वर जाऊया लोक अध्याय पंधरा या आपण लोक अध्याय पंधरा वचन दहावर एक दृष्टी टाकूया त्याप्रमाणे करणाऱ्या एका पापी माणसाबद्दल देवाच्या दूतांसमोर आनंद होतो हे मी तुम्हाला सांगतो या वचन सात वर या आपण आपण वचन वचन वर जाऊया पाहूया त्याप्रमाणे ज्यांना पश्चातापाची गरज नाही अशा नव्याण्णव नीतिमानांबद्दल होणाऱ्या आनंदापेक्षा पश्चाताप करणाऱ्या एका पापी माणसाबद्दल स्वर्गात अधिक आनंद होईल हे मी तुम्हाला सांगतो कारण प्रचार करणे हा पश्चात पुरावा आहे म्हणून त्यांनी पहाटेपासून प्रचार करण्याचे उदाहरण मांडले आणि स्वर्गारोहण झाल्यावर त्यांनी म्हटले सोमरोनाथ व पृथ्वीच्या शेवटापर्यंत तुम्ही माझे साक्षी व्हाल आणि आम्हाला विचारले पुष्कळ पाप्यांना त्यांच्या पापांपासून दूर करण्यासाठी मार्गदर्शन करण्यासाठी सांगितले समाप्तीपर्यंत मी सर्व दिवस तुमच्या बरोबर आहे या आपण मत्तय अध्याय अठ्ठावीस वचन अठरा देखील पाहूया मत्तय अध्याय अठ्ठावीस वचन अठरा अध्याय अठ्ठावीस वचन अठरा तेव्हा येशू जवळ येऊन त्यांच्याशी बोलताना म्हणाला स्वर्गात आणि पृथ्वीवर सर्व अधिकार मला दिलेला आहे तेव्हा तुम्ही जाऊन सर्व राष्ट्रांतील लोकांना शिष्य करा त्याच पित्याच्या पुत्राच्या व पवित्र आत्म्याच्या नामवाने बाप्तिस्मा द्या जे काही मी तुम्हाला आज्ञा पिले ते सर्व त्यांस पाळव्यास शिकवा आणि पहा युगाच्या समाप्तीपर्यंत मी सर्व दिवस तुमच्याबरोबर आहे येशूने दिलेले हे शेवटचे वचन आहे दुसऱ्या शब्दात त्यांनी आपल्याला सर्वात सुंदर पश्चात प्राप्त करण्यास सांगितले आम्ही सनी स्ॉली आणि जेन यांच्या कथेचा आढावा घेतला या तिघांचाही कमीत कमी एकदा तरी इतरांकडून चोरी करण्याचा इतिहास आहे मात्र प्रत्येकाचे विचार वेगळे होते चोरी करणे वाईट आहे या मूल भावनेने सनीने पश्चात्ताप केला आणि मौलीला देखिल असे वाटले की चोरी करणे वाईट आहे सुधारणा ना करता तिने विचार केला मी माझ्या मागील पापाची परतफेड दुसऱ्या चांगल्या कृत्याने करेल जेनला वाटले की चोरी करणे चुकीचे आहे म्हणून तिने फक्त चोरी करणे थांबवले नाही पण इतर चोरांसेही पश्चात्ताप करण्यास प्रवृत्त केले मग या तिघंपई की कोणाला बायबलच्या शिकवणीनुसार खरोखर पश्चात्ताप झाल्याचे दिसून येते ती तिसरी जेन असे आपण देखील पश्चात्तापाचा पुरावा आपल्यासोबत ठेवला पाहिजे आपल्या, आपल्या पश्चात्तापाचा पुरावा शोमरोन आणि पृथ्वीच्या शेवटपर्यंत नवीन कराराची घोषणा करत नाही का म्हणून खेसलनिकाक्रांस पहिले पत्र अध्याय दोन मध्ये लिहिले आहे की परमेश्वराने हे कार्य फक्त त्यांनाच सोपवले जे त्यांच्याद्वारे सक्षम केले होते दुसऱ्या शब्दांत त्यांनी हे कार्य फक्त त्यांनाच सोपवले ज्यांनी पश्चाताप केला या आपण थेसलनिका क्रांस पहिले पत्र अध्याय दोन मध्ये याची पुष्टी करूया या आपण थेसलनिका क्रांस पहिले पत्र अध्याय दोन वचन तीन वर एक दृष्टी टाकूया अध्याय दोन वचन तीन कारण आमचा बोधभ्रांती अथवा अमंगलपणा ह्यातून निर्माण झालेला नसून कपटाचा नव्हता तर सुवार्ता आमच्यावर सोपवून देण्यास देवाने आम्हाला पारखून पसंत केल्यामुळे आम्ही ती सांगतो आम्ही माणसांना खुश करण्यासारखे ना बोलता आमची अंठा करणे पारखणारा देव हा ज्यामुळे खुश होईल असे बोलतो आपल्याला सुवार्तेची जबाबदारी कशी सोपवली जाऊ शकते परमेश्वराने आपल्याला नीतिमान समजले ते आपल्याला अशा संतानांच्या रूपात पाहतात जे या कार्यासाठी सर्वात योग्य आहे या कारणास्तव आपल्याला सुवार्तेची जबाबदारी सोपवण्यात आली आहे पालक त्यांच्या शब्दांचे पालन करणाया. सर्वात मेहनती मुलाला एखादे कार्य सोपवत नाहीत का येथे देखील परमेश्वराने आपल्याला नीतिमान समजले आहे आणि आपल्याला सुवार्तेची जबाबदारी सोपवली आहे हे, हे कार्य स्वर्गीय देवदूत देखील करू शकत नाही परमेश्वराने पापी व्यक्तीला नीतिमान समजले या वस्तुस्थितीचा अर्थ असा आहे की परमेश्वर पापींचा पश्चाताप स्वीकारतात आणि त्यांच्या सर्व कार्यांना आणि वर्तनाला सहन करतात परमेश्वराने पाप्यांना जे त्यांच्याद्वारे स्वीकारले गेले होते सुवार्ता प्रचार करण्यासाठी सांगितले इतर पाप्यांना पश्चातापाकडे घेऊन जाण्यात सक्षम असणे हा या गोष्टीचा जिवंत पुरावा आहे की एखाद्याने खरोखर पश्चाताप केला आहे अशा प्रकारे नवीन कराराच्या सुवार्तेचा प्रचार करण्याचे कार्य आपल्यावर सोपवण्यात आलेले नाही का या आपण करिंथकरांस दुसरे पत्र अध्याय तीन वर जाऊया करिंथकरांस दुसरे पत्र अध्याय तीन या आपण अध्याय तीन वचन सहा पाहूया त्यानेच आम्हाला नव्या कराराचे सेवक होण्यासाठी समर्थ केले तो करार लेखी नव्हे तर आध्यात्मिक आहे कारण लेख जिवे मारतो परंतु आत्मा जीवंत करीतो आपण पश्चाताप करावा अशी परमेश्वराची इच्छा आहे आणि पश्चाताप करण्याचा सर्वोत्तम मार्ग हे नवीन कराराचे सेवक बनणे आहे म्हणूनच असे म्हटले आहे परमेश्वरानेच आम्हाला नव्या कराराचे सेवक होण्यासाठी समर्थ केले या आपण तिनथ्याला दुसरे पत्र अध्याय चार पाहूया तिनथ्याला दुसरे पत्र अध्याय चार वचन एक देवासमक्ष आणि जो प्रभू येशू ख्रिस्त जिवंतांचा व मृतांचा न्याय करील समक्ष त्याच्या प्रकट होण्याला व त्याच्या राज्याला स्मरून मी निक्षून सांगतो की आपण काय करावे त्यांच्या राज्याच्या दृष्टीने त्यांनी आपल्याला वचनाचा प्रचार करण्याची जबाबदारी दिली आहे मी निक्षून सांगतो की वचनाची घोषणा कर सुवेळी अवेळी तयार राहा याचा अर्थ काय आहे अर्थातच जर आपण स्वतःला प्रत्येक गोष्टीत समर्पित केले तर चांगले होईल पण आपण विशेषतः परमेश्वराच्या वचनाचा प्रचार करण्यात आळशी होऊ नये आधुनिक भाषेत सुवेई आणि अवेई म्हणजे सदैव फक्त संधी असेल तेव्हाच नव्हे पण नेहमीच वचनाचा प्रचार करा सर्व प्रकारच्या सहनशीलतेने व शिक्षणाने दोष दाखीव निषेध कर व बोध कारण कर। ते सुशिक्षण ऐकून घेणार नाही तर आपल्या कानांची खास जिराबी म्हणून ते स्वेच्छाचाराने आपणांसाठी शिक्षकांची गर्दी जमवितील आणि ते सत्य ऐकण्यापासून फिरतील व कल्पित कहाण्यांकडे वळतील अशी वेळ येईल तू तर सर्व गोष्टी विषयी सावध हैस दुखे सोस आपण आणखी काय केले पाहिजे सुवार्तिकाचे काम कर तुला सोंपविलेली सेवा पूर्ण कर परमेश्वराची आपल्या लोकांना सर्वात मौल्यवान आशीर्वाद देण्याची इच्छा आहे हजारो आशीर्वाद आहे पण हा तोच आशीर्वाद आहे जो परमेश्वराची इच्छा आहे की त्यांच्या संतानांना मिळावा परमेश्वराने म्हटले सुवार्तिकाचे काम कर तुला सोपविलेली सेवा पूर्ण कर मग या आपण वचन सहा पाहूया कारण आता माझे अर्पण होत आहे आणि माझा प्रयाण काय जवळ आला आहे जे सुयुद्ध ते मी केले आहे धाव संपविली आहे विश्वास राखीला आहे आता जे राहिले ते हेच की माझ्यासाठी आपल्यासाठी काय ठेवले आहे नीतिमत्वाचा मुकुट ठेविला आहे आपण आपल्यासमोर असलेल्या ध्येयाकडे लक्ष केंद्रित करून जगातील लोकांना परमेश्वराच्या इच्छेचा प्रचार करण्यावर लक्ष केंद्रित करून परिश्रमपूर्वक काम केले आहे त्यामुळे आपल्याला सर्वात मोठा मुकुट मिळणार नाही का परमेश्वर आपल्याला इतर अनेक प्राण्यांमध्ये बनवू शकले असते ते आपल्याला एखाद्या कंपनीचे अध्यक्ष एखाद्या देशाचे अध्यक्ष किंवा सरकारी अधिकारी देखील बनवू शकले असते 높은 관직에 있는 그런 어떤 집권자들이 되게도 할수 있겠지만 그런 것 क्या है परमेश्वरा ने आपल्याला नवीन कराराचे सक्षम सेवक बनवले या आपण तीताला पत्र अध्याय एक देखिल खोलूया तीताला पत्र अध्याय एक वचन दोन जे युगानुयुगाचे जीवन सत्य प्रतिज्ञा देवाने युगाच्या काळापूर्वी देव केले आणि त्याविषयीचे वचन त्याच आपल्या तारणाऱ्या देवाच्या आज्ञेने मला त्याने याला कसे प्रकट केले आहे सोपविलेल्या घोषणेत यथाकाळी त्याने प्रकट केले त्या जीवनाची आशा बाळगणाऱ्या परमेश्वराने हे कोणाला सोपवलेले नाही कोण नवीन करार पिता परमेश्वर आणि माता परमेश्वर यांचा जगाला प्रचार करू शकतो परमेश्वर ज्यांना नीतिमान मानतात ते आपणच आपल्या सीओन कुटुंबातील सदस्य आहोत पश्चाताप करण्यासाठी कठोर परिश्रम करावे आणि स्वर्गाच्या राज्यामध्ये राजकीय याजकगणाच्या रूपात परमेश्वराच्या इच्छेच्या अधीन रहावे अशी परमेश्वराची इच्छा आहे परमेश्वराची आपल्यासाठी हीच इच्छा आहे आस... मी तुम्हाला बेखमीर भाकरीच्या सणाच्या आत्माला आपल्या अंठाकरणावर सांगतो म्हणजे आपण परमेश्वराला सर्वात जास्त संतुष्ट करू शकू जसे आपण आपल्या पापांवर विचार करतो आणि पश्चात्ताप करतो तेव्हा आपण विचार केला पाहिजे पिता आणि माताला माझ्याकडून काय हवे आहे परमेश्वर या पृथ्वीवर आपला देह आपले रक्त आपले पद आणि आपले गौरव यांना ना ठेवता आपल्याला शोधण्यासाठी आणि आपल्याला संतुष्ट करण्यासाठी या सणाला ते आपल्या जागी पावले। या आपण आपल्या अंठाकरणातून ख्रिस्ताच्या क्रूसवरील मृत्यूला कधीही मिटवू नये पण शेवटपर्यंत ख्रिस्ताच्या जीवनाचे कृपापूर्वक पालन करूया हे वर्ष असे असू द्या की जेथे सर्व स्वर्गीय संतान पिता आणि माताला आनंद आणि गौरव देतील सध्या आपण आज मध्यरात्री ते दुपारी तीन वाजेपर्यंत उपवास करत आहोत जरी आपण इतक्या कमी कालावधीसाठी उपवास करतो तरीही ते किती त्रासदायक आहे मात्र ख्रिस्ताने त्यांच्या दुसऱ्या आगमनानंतर सत्तीस वर्ष जे सुवार्ता जीवन जगले त्याचे शब्दांमध्ये वर्णन केले जाऊ शकत नाही आज आपले चर्च आपले अस्तित्व आणि आपले भविष्य हे सर्व परमेश्वराच्या बलिदानामुळे आहे आशा करून की आपण या वस्तुस्थितीवर मनन करूया आणि प्रामाणिकपणे पश्चात्ताप करूया म्हणजे आपण पिता आणि माताला आनंद देऊ शकू मी दुपारचा उपदेश समाप्त करू इच्छितो तुमचे खूप खूप आभार